नमस्कार, M A रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला दाळ ढोकळी बनवायची आहे. महाराष्ट्रात डाळ चिकोळ्या म्हणतात, थोडा फरक असतो, बाकी सर्व डाळ चिकोळ्यांसारखेच असते. तर चला ह्या या रेसिपीला आपण सुरुवात करू. ह्या चिकोळ्या अतिशय सुंदर झालेल्या आहे. सुरुवातीला एक कप मी डाळ घेतलेली आहे, इथे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे अगदी मऊ शिजते डाळ. आणि ढोकळीसाठी मी इथे गव्हाचं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे त्यात. सुरुवातीला ओवा घालून घेऊ, तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद घालायची आहे, हिंग घालायचा आहे यात. आणि थोडी जिरेपूड घालायची आहे, धनेपूड आणि मोहन म्हणून तेल टाकायचं आहे, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आणि गोळा भिजवून घ्यायचा आहे. आणि गोळा भिजवून झाला आहे आपला. दहा मिनटं आपल्याला असाच ठेवायचा आहे तो. डाळ छान शिजलेली आहे, अगदी मऊ झालेली आहे, अगदी याच्याने सुद्धा घोटली जाते ती चमच्यानी. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी तडतडली, मोहरी टाकली आहे. मोहरी टाकली की हिंग, आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला ते. आणि बारीक चिरलेले टोमॅटो इथे टाकायचे आहेत. टोमॅटो चांगले परतले की आपल्याला शेंगदाणे टाकायचे भिजवलेले. गुजरातमध्ये फोडणीच्या वरणात शेंगदाणे टाकतात.
हे शेंगदाणे, टोमॅटो हे सर्व चांगलं छान अगदी परतून घ्यायचं आहे. एक चमचा तिखट टाकायचं आहे त्यात, एक चमचा काश्मीरी लाल मिरची तिखट मिरचीचं तिखट टाकायचं आहे. ते सुद्धा छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा हळद टाकायची आहे त्यात. आता यात आपल्याला शिजलेली डाळ ओतून घ्यायची आहे, पूर्ण ओतून घ्यायची आहे. आणि कुकर स्वच्छ आतून हे करून आणि ते पाणीसुद्धा यातच ओतायचं आहे. आणि ही डाळ घट्ट, हे वरण घट्ट चालत नाही, थोडंसं पातळच ठेवावं लागतं. थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कारण वरण जास्त पातळ जास्त घट्ट झालं तर चिकोळ्या शिजत नाही. वरण थोडं पातळच ठेवायचं, नंतर होतं ते घट्ट. आमसुले टाकली आहे चार पाच आणि गुळाचा खडा टाकायचा आहे आपल्याला एक त्यात. थोडी जिरेपूड टाकून घ्यायची आहे, धनेपूड टाकायची आहे थोडी, थोडी आपल्याला यात कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण पोळपाटावर थोडं तेल टाकून गोळा छान मळून घ्यायचा आहे. आणि त्याचे लहान लहान गोळे तयार करायचे. गोळे केले म्हणजे लाटायलाही सोयीस्कर जातं. एक एक गोळा लाटून आणि त्याच्या आपल्याला ढोकळी बनवायची आहे. पोळी पातळ लाटायची, चारी बाजूने अशी छान लाटून घ्यायची आहे. आणि नंतर सुरीनी म्हणा, कात्रणाने म्हणा, कशाने काय होईना कापून घ्यायच्या आहेत ढोकळ्या. जाड पोळी करू नका, जाड पोळी जर केली तर त्या ढोकळी शिजत नाही. पातळच पोळी करायची याला. मी इथे चाकूनी ढोकळ्या तयार करते. चौकोनी आकार मी देणार आहे इथे.
एक एक पोळी अशी कापून लाटून घ्यायची आणि कापून ढोकळ्या तयार करायच्या. अशा प्रकारे सर्व मी ढोकळ्या तयार करून घेते आणि वरण उकळलं की वरणात एक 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 आपल्याला सोडायचे आहेत. सर्व ढोकळे तयार झालेले. वरणाला छान उकळी आली आहे. एक एकच सोडा, नाहीतर मग चिकटून जातात ते आणि असा गट्टा होतो. एक एक सोडायचं आणि थोडीशी उकळी आली की पुन्हा खालीवर करायचं, म्हणजे त्या चिकटत नाही. सर्व ढोकळे आता यात आपण टाकून घेऊ. शिजायला एक पाच ते दहा मिनटं लागतात. छान अशा चिकटत नाही म्हणजे. आणि आता सर्व ढोकळ्या शिजून झालेल्या आहे, छान झालेले आहे अगदी. वरतून थोडी फोडणी घालते. तेल तापले, त्यात मोहरी टाकली आहे, थोडा हिंग टाकला आहे, दोन चार मिरच्या आपल्याला त्यात टाकायच्या आहे. तीन मिरच्या मी घालते यात. आणि थोडी तीळ टाकायची आहे आपल्याला यात. तीळ टाकतातच बहुतेक तिकडे. आणि वरतून आपल्याला फोडणी द्यायची आहे. चमचा चमच्याने टाका, म्हणजे छान सगळीकडे टाकता येतं. खूप छान झाली आहे दाळ ढोकळी, अगदी चविष्ट झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.